यादवजी, आपण अत्यंत स्पष्टपणे मांडलेलं आहे की जर का असा निर्णय झाला औरंगजेब कबर हटवण्याचा तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं समर्थन असेल.
आणि ह्यांची काय इतिहास आहे हे कोण सांगणार, कोणाला सांगणार?
महत्वाची घोषणा आपण या निमित्तानं केलेली आहे. मला शेवट करण्यापूर्वी सदन मला महंत सुधीरदासांकडे जायचंय. महंत सुधीरदासजी, सगळी चर्चा आपल्या समोर आहे. या सगळ्याचा कारण नसताना संदर्भामध्ये मुस्लिम आणले जात आहेत, मग औरंगजेब इतिहास बघायचा आहे का आताची परिस्थिती औरंगजेब नको एवढंच बघायचं आहे, आणि पुढे काय तुम्ही कसा मार्ग बघताय यामध्ये?
नाही, असं आहे की या मुद्द्यावरती वास्तविक एक विषय असा आहे की आमचे मित्र खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेमध्ये हा मुद्दा अत्यंत सुचारूरित्या, अत्यंत अभ्यासूरित्या उपस्थित केला. त्यांनी असे सांगितलं की 1958च्या ज्या संरक्षणाच्या माध्यमातून याचा जो Ancient Monument Research and Site Act आहे 1958चा, यामध्ये सुधारणा करण्यात यावी. त्याचप्रमाणे 3680 मॉन्युमेंट्समध्ये औरंगजेबाची कबर काँग्रेसने गेल्या 10 वर्षामध्ये इन्क्लूड केली आणि त्याला अगदी राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा दिला. तो दर्जा काढून घ्यावा आणि ती मॉन्युमेंट्स तिथनं हलवण्याकरता कायद्यामध्ये काय तरतुदी आहे यावरती सुचारू रूपाने चालू आहे ना. हे जे म्हणतायत की कायद्याने करा आणि भारतीय जनता पार्टीने काढा आणि शिंदे गटाच्या शिवसेनेने काढा, तर already that process has been पार्लमेंटमध्ये ती आलेली आहे आणि त्यानुसार त्याच्यात अमेंडमेंट झाल्यानंतर मी कन्क्लूड करतो.
Initiated. ठीक आहे. ठीक आहे.
हा जो पापी औरंग्या आहे तो तिथे का ठेवला, तो तिथे का ठेवला गेला इस्लामनुसार की त्याच्या कयामतच्या दिनच्या वेळेला फैसला होईल आणि तो पुन्हा जिवंत होईल. त्या औरंगजेबाला तिथून काढून हिंदू धर्मा पद्धतीने जाळून टाकावं. त्याच्या म्हणजे
ठीक आहे, माझ्या लक्षात आलं, मला बेसिक मुद्दा लक्षात आला. मी शेवट
आणि तो नरकामध्ये पडावा.
माझ्या लक्षात आला. तो नरकात नाही जाऊ शकत. तो मुसलमान इस्लाम मानणारा तो नरकात कसा काय जाणार? तो दोजखमध्ये जाऊ शकतो. टेक्निकॅलिटीज मध्ये नको जायला. मी सदानंद मोरेंकडे जातो. डॉक्टर सदानंद मोरे आपल्या.